आज आपण बुद्धीची खरी परीक्षा या शीर्षकाची श्री गणपती बाप्पांची कथा पाहणार आहोत. ही कथा लक्षपूर्वक व शेवटपर्यंत ऐका. एकदा कैलासावर सर्व देवता एकत्र जमल्या होत्या. प्रत्येक देवतेला आपापल्या सामर्थ्याचा अभिमान होता. कुणी शस्त्रांचे, कुणी वेगाचे, कुणी विद्वत्तेचे. देवांमध्ये वाद झाला, सर्वांत श्रेष्ठ कोण? तेव्हा भगवान शंकर म्हणाले, जो पृथ्वी, आकाश व सागर यांची तीन प्रदक्षिणा करून सर्वांत आधी परत येईल तोच श्रेष्ठ. सर्व देव आपापली वाहनं घेऊन उडाले. गरुड वेगाने आकाशात गेला, कार्तिकेय मोरावर बसून धावला, इंद्र आपल्या ऐरावतावर निघाला. गणपती बाप्पा मात्र शांत बसले. त्यांच्या वाहनाला, उंदराला एवढा वेग नव्हता. देव हसले, गणेशा तर शेवटीच येईल. पण गणपती बाप्पा हसले, आई पार्वती व बाबा शंकर यांच्या चरणांना वंदन करून त्यांची प्रदक्षिणा केली आणि म्हणाले, माझे जग म्हणजे माझे आई वडील. त्यांची प्रदक्षिणा केली म्हणजे मी संपूर्ण ब्रह्मांडाची प्रदक्षिणा केली. तेव्हा सर्व देव आश्चर्यचकित झाले. भगवान शंकर हसून म्हणाले, खरे सामर्थ्य बुद्धीचे असते. म्हणूनच गणपती बाप्पा सर्वप्रथम पूजले जातात. या कथेतून आपणास ही शिकवण मिळाली की खरी ताकद वेग किंवा बलात नसते, तर बुद्धी, श्रद्धा आणि आई-वडिलांप्रती कृतज्ञता यात असते.